सिन्नर शिर्डी रस्त्यासाठी लागणाऱ्या मुरुमाची वाहतूक करणाऱ्या गाड्या तालुक्यातील धोंडवीरनगर व मनेगाव ग्रामपंचायतीने व ग्रामस्थांनी रोखल्या. वाहतूक करणाऱ्या कंपनीने परवानगीपेक्षा जास्त जागेचे उत्खनन सुरू करत मुरुमाची वाहतूक बिनदिक्कतपणे करत असल्याचे दोन्ही ग्रामपंचायतींचे म्हणणे आहे. तर खाजगी जागा मालकाने स्वमालकीच्या जागेतील मुरुम परवानगीने वाहतूक करत असल्याचे सांगत मुरुम वाहतूक सुरू ठेवावी असे म्हटले आहे.
धोंडवीरनगर येथील शेतकरी सरला बाळासाहेब सोनवणे यांचे गट नंबर 1107 हे क्षेत्र धोंडवीरनगर ग्रामपंचायत हद्दीत आहे. तसेच त्यांच्या उत्तरेस मनेगाव ग्रामपंचायतीची जमीन गट क्रमांक 506, 507 गाव ताफा म्हणून आहे. सदर शेतकऱ्याने स्वमालकीच्या जागेतील मुरुम मॉन्टो कार्गो कंपनीस दिलेला आहे. सदर कंपनीने सरला बाळासाहेब सोनवणे व रंगनाथ रंभाजी सोनवणे यांच्या म्हणण्यानुसार खोदकाम करत शासकीय परवानग्या घेऊन वाहतूक सुरू केलेली आहे. परंतु गट नंबर 1107 यांच्या सीमारेषा व ग्रामपंचायत मनेगाव गट क्रमांक 506 व 507 यांची सीमारेषा व हद्द निश्चित अशा खुणा जागेवर केलेल्या नसल्याने कंपनीने किती जागेची खोदाई करत मुरमाची वाहतूक केली आहे हे निश्चित समजण्यात अडचणी येत आहे. त्यामुळे मनेगाव धोंडवीरनगर ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ यांनी पाहणी केली असता शेतकऱ्यांच्या सांगण्यावरून सदर कंपनीने मनेगाव ग्रामपंचायतीच्या क्षेत्रात खोदाई सुरू केल्याचे प्रत्यक्ष दिसून येत असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. सदर घटना उघडकीस येताच धोंडवीरनगर ग्रामपंचायत व मनेगाव ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ यांनी काम रोखत वाहतूक रोखली आहे. सदर कंपनीच्या मुरुम वाहणाऱ्या गाड्या धोंडवीरनगर ग्रामपंचायतीजवळील मारुती मंदिराजवळ उभ्या केल्या आहेत. चर्चेअंती कंपनीने काम बंद ठेवत वाहतूक पुढील निर्णय होईपर्यंत करणार नसल्याचे आश्वासन दिल्यानंतर सोडून देण्यात आल्या. दरम्यान मनेगाव ग्रामपंचायतीने सोमवार दिनांक 15 मार्च रोजी सरपंच संगीता शिंदे यांच्या उपस्थितीत सदस्यांची मासिक मीटिंग घेत सदर शेतकरी व मॉन्टो कार्गो कंपनीच्या अधिकाऱ्यास काम बंद ठेवल्याचे आदेश दिले. सदर जागेची सरकारी मोजणी झाल्याशिवाय काम चालू न करण्याच्या सूचना दिल्या. सदर बैठकीस ग्रामसेवक VM Yadav, उपसरपंच ॲडव्होकेट CD Bhojane, ग्रामपंचायत सदस्य सुनीता सोनवणे, शोभा भालेराव, स्वप्नाली सोनवणे, कविता आंबेकर, श्रीराम सोनवणे, संदीप जडबुले, निखिल सोनवणे, गंगाधर कर्डक, जयश्री सोनवणे आदी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
मी रंगनाथ रबाजी सोनवणे. माझ्या वैयक्तिक वावरातला मुरुम काढायचं काम चालू आहे आणि मनेगाव ग्रामपंचायतीचं म्हणणं आहे बुवा आमच्या थाप्यामध्ये घुसलेलं आहे. तुमचा वैयक्तिक प्रॉब्लेम असेल तुम्ही थाप्याची मोजणी करून तुम्ही करू शकता. माझी मोजणी केलेली तुम्ही माझी मोजणी बघून घ्या, माझं क्षेत्र काढून द्या तुम्ही, ती माझी तयारी आहे. माझं काही चुकीचं असलं तर तुम्ही सांगा.
तुमचं किती क्षेत्र आहे?
माझं क्षेत्र 5 हेक्टर 55 आर 90 गुंठे खराबा.
गट नंबर किती आहे?
1107.
आता तुम्ही तेवढ्याच पुरतं मुरुम काढता?
तेवढ्याच पुरता मुरुम काढतो मी. माझी जी पहिली जुनी बाउंड्री तिथपर्यंतच मुरुम काढला मी.
काल गाड्या अडवल्या होत्या, कोणी अडवल्या?
का गाड्या अडवल्या होत्या वाडीवरच्या लोकांनी, काही मनेगावचे लोक होते. माझं इजली काम असताना गावकऱ्यांनी काम थांबवलेलं आहे. गाड्या अडवतात, हे काय चुकीचं आहे काम करतात हे. माझं चुकीचं असेल तर मला मान्य आहे ना, माझं स्वतःच्या क्षेत्रातलं आहे ना, त्यांनी माझं काम चालून राहून द्यायला पाहिजे.
कोणी अडवलं काम?
उपसरपंच कोण आहे?
कुठले?
भानदास सोनवणे कोण आहे इथला? तो येऊन तिथं सांगतो की उपसरपंच आहे मी.
बरं.
मग भानदास सोनवणे त्यांची मिसेस सदस्य आहे ना, ते भानदास सोनवणे माझं काम अडवलं आहे, काम करू नका म्हणता.
हां. बरं.
आणि काल ग्रामपंचायतमध्ये गाड्या लावून घेतल्या माझ्या.
कुठल्या ग्रामपंचायतीत?
धोंडीनगरच्या ग्रामपंचायतीमध्ये गाड्या लावून घेतल्या.
तिथले सदस्य
तिथले काही काय सदस्य होते, काही कार्यकर्ते होते, त्यांनी गाड्या, सरपंच पण होते, त्यांनी गाड्या अडवून घेतल्या माझ्या.
सरपंच ते होते का? सरपंचाने काय सांगितलं?
सरपंच म्हणे गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते बघा, मग बाकीचं पुढचं काम करू आपण. म्हणलं माझं स्वतःच्या क्षेत्रातलं काम चालू असताना तुम्ही बंद का करता? समजा माझं चुकीचं असेल तर तुम्ही स्वतः ते करा ना, मोजणी करून काढून घ्या क्षेत्र माझ्याकडे असेल तर. माझी बाउंड्री तिथपर्यंत मी काढलं आणि माझं काम चालू राहून द्यावं बा. मुरमाची रॉयल्टी भरलेली सर्व झालेले आहे, काम का अडवतं माझं मग?
धोंडवीरनगर येथे दिनांक 16/12/2020 रोजी सरला बाळासाहेब सोनवणे यांचा ग्रामपंचायत हद्दीतील त्यांच्या स्वतःच्या मालकीतील गट नंबर मधील सिन्नर शिर्डी हायवेसाठी मुरुम वाहतुकी संदर्भामध्ये परवानगी संदर्भामध्ये अर्ज ग्रामपंचायतीकडे प्राप्त झाला होता. त्यानुसार ग्रामसेवक आणि स्थानिक पोलीस पाटील यांनी संयुक्त पाहणी केली असता धोंडवीरनगर ग्रामपंचायतीच्या मधील गट नंबर 1107 सरला बाळासाहेब सोनवणे यांच्या उत्तरेला ग्रामपंचायत मनेगाव यांच्या मालकीचा गट नंबर 506 507 हा लागून असल्यामुळे त्या ठिकाणी गट नंबर 1107 व गावथापा दोन आपलं 506 आणि 507 याच्या हद्द खुणा तिथं दिसून न आल्यामुळं अर्जदारांना ग्रामपंचायत धोंडीनगर यांनी 21/12/2020 रोजी आपण सदर गटाची रितसर तालुका भूमी अभिलेख यांच्याकडून मोजणी करून घ्यावी, तदनंतर त्या हद्दखुणा निश्चित दोन्ही ग्रामपंचायतीला दाखवण्यात याव्यात व संबंधित मुरुम वाहतूक करण्यासाठी जे रस्ते तुम्ही वापरणार आहात सदरचे रस्ते हे जिल्हा परिषद उपअभियंता युवद यांच्या अखत्यारीत असल्यामुळे रितसर त्यांच्याकडून आवश्यक त्या कायदेशीर परवानग्या घेऊन नंतरच याबाबतचे मुरुम वाहतुकी संदर्भातले निर्णय घ्यावेत याबाबत आपण लेखी त्यांना कळवलेलं आहे. ग्रामपंचायतीनं लेखी किंवा तोंडी परवानगी आपण त्यांना दिलेल्या नाहीत अद्यापर्यंत.
मी CD Bhojane, उपसरपंच, मणेगाव ग्रामपंचायत.
मनेगावची प्रॉपर्टी थापा सर्वे नंबर 506 आणि 507 असा असून सुमारे 51 एकरचा तो थापा असावा असं मला समजतं. त्या शेजारी गट नंबर 1107 हा सरला बाळासाहेब सोनवणे यांच्या नावे आहेत असं अर्जदार म्हणतात आणि तसा प्रकारचं अर्ज त्यांनी धोंडीरवीर नगर ग्रामपंचायतीला दिलेला असून त्या संबंधाने तेथील विद्यमान ग्रामसेवक श्री यादव यांनी त्या सर्व संदर्भात पत्रव्यवहार केलेला आहे. आज मनेगाव ग्रामपंचायत सदस्यांची मासिक सभा झाली. त्या त्या मासिक सभेमध्ये असा निर्णय झाला की जोपर्यंत सर्वे नंबर 506, 507 आणि सर्वे नंबर 1107 या दोन्ही सर्वे नंबरचा कायदेशीर सरकारी मोजणी झाल्याशिवाय सदरू कंपनीला जो शिर्डी हायवेला हा मुरुम गेला 150-200 गाड्या, अशा प्रकारचा मुरुम जाऊ नये, त्याशिवाय तहसीलदार सिन्नर यांच्याकडून रीतसर परवानग्या घ्याव्यात आणि त्यानंतरच हे मुरुम वाहतुकीचं काम करावं, असं माझं वैयक्तिक मत आहे.